खूप असं भारावून आलं मन. परत एकदा कडकडाट टाळ्यांचा झाला पाहिजे. हे होई ना बात. माझ्या जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्याकडनं एवढा उत्साह बघून असं वाटतं की संध्याकाळपर्यंत बोलतच बसावं, पण तुमची हालत आणि ते टेम्परेचर बघून थोडंसं शब्द मी कमीच इथे वापरेल. खूप दिवसानंतर मी तुमच्या समोर बोलते, थोडंसं ऐकता आणि मनापासून बोलते आणि तुम्ही पण मनापासून ऐका, ठीक आहे? ओके ओके. सर्वात पहिले आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेले माझ्या सहकारी शिक्षक, अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, मार्गदर्शक आणि माझ्या लाडक्या जिजाऊ आणि माझे सहकारी शिक्षक आणि इतर कर्मचारी आणि माझे विद्यार्थी प्रिय मित्रांनो, आज स्वामी विवेकानंद त्यांची जयंती आणि राजमाता जिजामाता यांची जयंती. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप त्याच्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. बघा, मी असं ऐकलंय की नावात काय आहे, बरोबर की नाही? बऱ्याच वेळेस असं म्हणतो की नावात काय आहे. तुम्हालाही तुमच्या नावाचा अर्थ माहीत असेल, पण नावात खूप काही आहे. आता घरी गेल्यानंतर सगळ्यांनी आपल्या नावाचा अर्थ विचारायचा आहे. नववीचे दहावीचे मुलं मान खाली नका घालू, ताट बसा थोडंसं, जास्त वेळ नाही घेणार मी तुमचा. नावात खूप काही आहे. आपल्या नावाचा अर्थ सगळ्यांना माहिती आहे. जिजाऊ ह्या नावातच खूप काही होतं. जी म्हणजे जिज्ञासा, ज म्हणजे जागृत आणि उ म्हणजे का उत्साह. त्यांच्या नावातच जर एवढी एनर्जी होती म्हणून त्यांनी काय केलं, हिंदी हिंदू स्वराज्य घडवण्याचं स्वप्न त्यांच्या लहानपणीच बघितलं. म्हणून जेव्हा त्यांचं लग्न जेव्हा झालं, जेव्हा त्या प्रेग्नेंट होत्या आणि शिवाजी महाराजांच्या पोटात जेव्हा होते, त्यांनीच काय केले, हिंदू स्वराज्याचे वेगवेगळे धडे घेतले आणि गर्भाशयामध्ये असताना शिवाजी महाराजांना ते सर्व ज्ञान मिळत गेलं. जेव्हा शिवाजी महाराजांचा जन्म झाला, जेव्हा ते आठ नऊ दहा वर्षाचे जेव्हा होते, तेव्हा त्यांनी घोडेस्वारी असेल, तलवारबाजी असेल, नेतृत्व असेल, न्यायनिवाडा असेल, ही सगळी शिकवण जिजामातांनी आपल्या शिवबांना दिली. शिवाजी महाराज पण एकदम प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी त्यांच्या ऐकायचे. जसं तुम्ही आता ऐकतात तुमच्या आईवडिलांचं, हो की नाही? ऐकतात ना? जसं शिक्षकांचं ऐकतात, आईवडिलांचं ऐकतात, सेम तसंच जिजामातांचं शिवाजी महाराजांनी ऐकलं. पण एकदा काय झालं, एक छोटासा प्रसंग, ते लढाई करत असताना किंवा घोडेस्वारी शिकत असताना ते पडले खाली. पडले तर त्यांची तलवार पण खाली पडली. मग त्यांना ती उचलता आली नाही. मग ते रडत रडत आपल्या मातेकडे गेले, जिजा मातेकडे गेले आणि म्हणाले, आई मी आता शिकणार नाही, ती तलवार माझ्याकडनं उचलली जात नाही. पण जिजामाता काय बोलल्या, अरे बाळा, जर तुला ती तलवार उचलल्या जात नाहीये, तुझ्या मनगटात तेवढं ताकद नाहीये, सगळे स्वराज्य, सगळे हिंदू स्वराज्य स्थापना करायची आहे आणि जे हिंदू माळवे आहेत, जे तुझ्याकडे आस लावून बसलेले आहेत, त्यांना तू निराश करतोय. तुझ्या मनगटात तेवढी ताकद निर्माण कर, जा ती तलवार उचल. शिवबांनी ते लक्षात ठेवलं आणि आपल्या आईचे जे काही शब्द होते ते मनात आणि डोक्यात फिट केले आणि गेले आणि प्रामाणिकपणे घोडेस्वारी आणि तलवारबाजी शिकवली.
त्यानंतर हळूहळू हळू त्यांनी सगळं काही आपल्या आईचं ऐकलं आणि आज आपली जी काही स्थिती आहे, आज जे आपण इथे बसलेलो आहे, जर हिंदू स्वराज्य जर स्थापन झालं नसतं, जर शिवाजी महाराजांनी जर आपल्या आईचं ऐकलं नसतं तर आज कंडिशन कशी असते, वेगळी असते, बरोबर आहे. म्हणजे याच्यावरून सांगण्याचा एकच उद्देश आहे, जर आपण आपल्या आईचं ऐकलं, जिजामातांनी आईचं आणि वडिलांचं दोघांचंही काम जिजामातांनी केलं, बरोबर की नाही. शिवाजी महाराजांचे वडील लवकर मृत्यूला गेल्यानंतर सर्व जे काही कार्यभार होता जिजामाता यांच्यावरच पडला, म्हणून सर्व दोन्ही कार्य जिजामातांनीच पार केले आणि शिवाजी महाराजांनी पण एकदम प्रामाणिकपणे त्यांचं ऐकलं. ठीक आहे, जिजामातांनी खूप काही चांगलं सांगितलं, चांगली शिकवण दिली, शिवाजी महाराजांनी पण ते ऐकलं, म्हणून आज हिंदू स्वराज्य काय झालं, त्याची निर्मिती झाली किंवा निर्माण झालं. पण थोडं आपण या जनरेशनमध्ये येऊ, बरोबर की नाही. तुम्हाला आता ते बोरिंग होतंय की हे झालं ते झालं, पण या जनरेशनचा आपण थोडासा विचार करू. तुमची आई सकाळपासून तर रात्रीपर्यंत काय काम करते हे तुम्ही बघत असाल, बरोबर की नाही. सकाळी उठणार, सगळ्यांसाठी जेवण करणार, तयार होणार, घरांचा घरच्यातल्या लोकांचा आवरणार, जॉबला जाणार, परत रात्री घरी येणार, सगळ्यांसाठी जेवण बनवणार आणि सगळे झोपल्यानंतर लेट झोपणार, बरोबर. या काळामध्ये तुमची आई तुम्हाला नक्कीच चांगलं सांगत असेल ना, बाळांनो शाळेत जा, व्यवस्थित वागा, मुलींशी व्यवस्थित बोला, किंवा मुलींना सांगत असेल सगळ्यांशी व्यवस्थित राहा, वागा, मोठ्यांचा आदर करा. यामधून तुम्ही किती गोष्टी तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या ऐकतात हे तुमचं मनालाच माहिती आहे, बरोबर आहे. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांचं ऐकलं नक्कीच तुमची आई जिजाऊ होईल आणि तुम्ही शिवाजी महाराज होणार, बरोबर की नाही. ऑलरेडी जिजामाता जन्माला आलेले आहेत, ऑलरेडी शिवाजी महाराज जन्माला आलेले आहेत, फक्त काय कमी कशामध्ये, तुमच्या ऐकण्यामध्ये. तुम्ही तुमच्या आईवडिलांचं जर ऐकलं तर नक्कीच तुमच्यामध्ये थोडे तरी गुण शिवाजी महाराजांसारखे येतील, नक्की येणार की नाही. आणि मुलींना आणि मुलांना मला असं स्पेसिफिक काही बोलायचं नाहीये, दोन्ही पण समान आहेत, दोन्ही पण सारखे आहेत. फक्त तुम्हाला तुमच्या आईवडिलांचं, गुरुजनांचं, शिक्षकांचं, मोठ्यांचं ऐकायचं, आदर निर्माण करायचा आहे, तरच आपलं जे काही हिंदू स्वराज्य आज टिकवलेलं आहे येणाऱ्या फ्युचरमध्ये सुद्धा ते तसं बळकट आणि भक्कम राहणार. त्याला दुसऱ्या देशाची नजर ही बिलकुल लागणार नाही, कारण तुम्ही येणारे आमचं फ्युचर आहात. आमचं आयुष्य अर्ध निघून गेलेलं आहे, तुम्ही आपल्या भविष्याचं काय येणारं फ्युचर आहे. म्हणून लक्षात ठेवा, मोठ्यांचा आदर म्हणजेच मोठ्यांची संस्कृती ही जपल्यासारखी होईल. आणि दुसरे आपले नेते म्हणजेच युवा नेते स्वामी विवेकानंद. हे युवा का म्हटले जाते, कारण त्यांचे विचार कमी वयामध्ये खूप मोठ्या लोकांसारखे होते. त्यांनी कमी वयामध्ये पूर्ण भारत देश आपला फिरले. मग वेगवेगळे संस्कृती असेल, विज्ञान असेल, कला असेल, इतिहास असेल, सगळ्या विषयांना त्यांनी काय केलं, समोरून बघितलं, त्याच्याबद्दल त्यांनी ज्ञान ॲक्सेप्ट केलं आणि त्यानंतर सगळ्यांना काय केलं, त्यांनी मार्गदर्शन केलं. म्हणूनच त्यांना युवा नेता असं म्हटलेलं आहे. तरी जाता जाता मी सगळ्यांना स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजामाता यांच्या जयंती निमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.